शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये आपण खताचं नियोजन कसं केलं पाहिजे त्याच संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कापूस या पिकामध्ये नियोजन करत असतो खताचं, सर्वात महत्त्वाची गोष्ट असते शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण बियाणं टोकन करत असतो त्याचबरोबर जर आपण खताचा डोस दिला तर सगळ्यात चांगलं. जर आपलं त्यावेळेस जर शक्य झालं नाही खत देण्याचं तर त्यानंतर आपण जे आहे खत जे आहे तर नंतर मग एक लागवडीपासून एक दहा ते पंधरा दिवसाच्या आत पहिला डोस झाला पाहिजे आपला. पहिला डोस देत असताना शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये असेल किंवा कुठले पीक असेल फार जास्त खताची आवश्यकता नसते, कारण ज्यावेळेस पीक लहान असतं त्यामुळे त्याला फार कमी गरज असते, परंतु त्यावेळेस त्याला छोट्या प्रमाणात का होत नाही, खताची त्याला आवश्यकता असते, कमी प्रमाणात का होत नाही. तर त्या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला एकरी कमीत कमी दीड बॅग जे आहेत आपल्याला नत्रस्फुरद पालाशयुक्त खत घ्यायचं आहे आणि तेही आपल्याला संयुक्त खताची निवड करायची. त्यावेळेस त्यावेळेस आपण जे पहिला डोस टाकतो आपण नत्र स्फुरद पालाश या तिन्हीचं संयुक्त खत जे असतं, संयुक्त खत म्हणजे त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस येतं शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे आपलं अठराशे चाळीस येतं, त्याचप्रमाणे आपलं पंधरा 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 येतं आणि बारा बत्तीस सोळा पण येतं. अशा प्रकारचे जेवढी मार्केटमध्ये जे कॉम्प्लेक्स किंवा संयुक्त खत असतील त्याचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आपण संयुक्त खताचा वापर करत असताना त्याच्यामध्ये जर डी ए पी घेतलं तर त्याच्यामध्ये पोटॅश नसतं, त्यावेळेस आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त थोडंसं पोटॅश आपल्याला त्या त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला घेणं गरजेचं आहे पोटॅश. त्या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपण पहिला डोस खताचा आपण करू शकतो. त्यामध्ये युरियाचं प्रमाण जे आहे ते एकरी फक्त पंचवीस ते तीसच किलो ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त युरियाची आपल्याला गरज नाही आहे. युरिया आपण जेव्हा जेव्हा टाकू त्यावेळेस आपल्याला विभागून युरिया द्यायचा आहे, एकाच वेळेस युरिया द्यायचा नाही आहे आणि युरियाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे. अशा पद्धतीने आपण खताचा पहिला डोसचा वापर करायचा आपल्याला. हे झालं शेतकरी मित्रांनो खताचा पहिला डोस. आणि खत कसं टाकलं गेलं पाहिजे, सरीत असं फेकून दिलं पाहिजे की झाडाजवळ टाकलं गेलं पाहिजे, तर शक्यतो मित्रांनो झाडाच्या जवळ पडलं पाहिजे खत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि ते मातीत बुजलं गेलं पाहिजे अशी आपल्याला काळजी घ्यायची. अशा कुठल्या पद्धतीने तुम्ही खत टाका काय अडचण नाही, परंतु झाडाजवळ गेलं पाहिजे आणि मातीत ते बुजलं पाहिजे, आपल्याला याची दक्षता घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर खताचं नियोजन केलं तर आपल्याला अतिशय चांगला फायदा होईल आपल्या कपाशी करता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आपण ज्यावेळेस दुसरा डोस करतो तो कधी करायला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो दुसरा डोस करत असतो आपण ते फार महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपली कपाशी लागवड झाल्यापासून पहिला डोस आपण सांगितल्याप्रमाणे एक ते पंधरा दिवसात करायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा डो डोस करणार आहोत आपण, ज्यावेळेस फुलं आणि पात्याची संख्या लागते त्यावेळेस आपलं दुसरा डोस होणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो.
तर साधारणतः फुलं आणि पात्याची संख्या साठ ते सत्तर दिवसाच्या दरम्यान आपल्याला फुलं आणि पाते आपल्या कपाशीवर दिसायला लागतात. त्या टायमाला आपला दुसरा डोस होणं फार गरजेचं आहे. त्यावेळेस एकरी दोन बॅग आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यात फक्त अर्ध्या बॅग युरिया टाकायचा आपल्याला. आताच सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही खताची निवड करा, काहीच अडचण नाही. जर तुम्ही माती परीक्षण केलेलं असेल आणि तुम्हाला काही त्या-, त्यामध्ये काही तुम्हाला रिकमेंडेशन केलेलं असेल तर तुम्ही हे हे खत वापरा, तर त्या पद्धतीने तुम्हाला ते वापरायचं आहे. आणि जर माती परीक्षण केलेलं नसेल शेतकरी मित्रांनो तर मार्केटमध्ये काय आहे, आपण जे अनुभवातून तुम्हाला जसे अनुभव येतात आपल्या जमिनीच्या पोतानुसार तुम्ही जे खत टाकत असतात, बारा बत्तीस असेल, वीस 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 झिरो तेरा असेल, वीस एकोणीस असेल, नऊ चोवीस चोवीस घ्या, एक ग्रेड नवीन आलेला आहे. त्याच्यानंतर परत आणखी पंधरा पंधरा सांगितलं आत्ताप्रमाणे. यापैकी कुठल्याही खताची निवड करायची आहे. एकरी दोन बॅग तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्यात अर्धी बॅग युरिया टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सेकंड डोस करायचा आहे साठ ते पाच सत्तर दिवसाच्या दरम्यान. अशा प्रकारे आपला हा दुसरा डोस होतो शेतकरी मित्रांनो. दुसरा डोस आपल्याला त्यावेळेस का महत्वाचा आहे शेतकरी मित्रांनो, कारण फुल आणि पात्याची संख्या लागत असती आणि त्याची संख्या वाढवण्यासाठी आणि गळ होणे आणि त्याची संख्या वाढून राहावी फुलांची आणि पात्याची, त्याच्यासाठी आपल्याला तो त्यावेळेस दुसरा डोस आपल्याला फार महत्वाचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो हा झाला, आपण शक्यतो दोन डोस करतो आणि जास्त पाणी पाऊस झाला तर तिसरा डोस करतो. तर तिसरा डोस कधी टाकला गेला पाहिजे शेतकरी मित्रांनो? तिसरा डोस हा फार महत्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस आपल्या कपाशीला एक पंचवीस ते तीस कैऱ्या बनून झालेल्या असतात शेतकरी मित्रांनो, पंचवीस वीस कैऱ्या दिसतात, म्हणजे आपल्या कपाशीवर वीसच्या पुढे जर कैऱ्या दिसायला लागल्या तर त्यावेळेस आपला तिसरा डोस पडला पाहिजे शेतकरी मित्रांनो. यावेळेस आपण जर तिसरा डोस केला तर आपल्याला तो शेवटपर्यंत कामा येतो तो डोस. अशा पद्धतीने आपण तिसरा डोस करताना सुद्धा आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे का आपल्याला त्या ठिकाणी संयुक्त खत टाकायचं आहे, नत्र स्फुरद पालाशयुक्त खत टाकायचं आहे. जर त्याच्यात तुम्ही अठराशे चाळीस घेतलं त्याच्यात पोटॅश आणखी एक त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पोटॅश त्याच्यात घेणं आवश्यक आहे. आणि त्याचप्रमाणे परत विभागून आपल्याला अर्धी बॅग युरिया द्यायची तिसऱ्या डोसला सुद्धा. युरियाचा अतिरिक्त वापर करायचा नाही आपल्याला, कारण की काय शेतकरी मित्रांनो, जास्त युरिया जर दिलं तर कपाशीची वाढ आवश्यकतेपेक्षा जास्त होते आणि त्याचं फुल फुल फुलाचं पात्याचं रूपांतर बोंडात लवकर होत नाही, गळ जास्त होते. त्याच्यामुळे आपल्याला टप्प्याटप्प्यानेच आपल्याला तीन वेळेस विभागून युरिया द्यायचा आहे. अशा पद्धतीने जर खताचं नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला कापूसच्या पिकामध्ये चांगलं उत्पादन घेता येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.